नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. मित्रांनो, या बाजारामध्ये माळवी, शेऱ्या, गावठी व गावरान व एका दोन एक म्हणजे खिल्लारी बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बाजार वगैरे भरून गेलेला आहे. चॅनलवर जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या आशीर्वादाने मित्रांनो आपल्या चॅनल एकदम चांगलाच चांगला दूर दूरपर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचतोय मित्रांनो. तुमच्या सपोर्ट मला असाच राहू द्या मित्रांनो. आणि बघा मित्रांनो, व्हिडिओ बघितल्यानंतर तिथं साईडमध्ये बघा तुम्ही असं लाईकच्या अंगठ्यासारखं बटन असेल, त्या बटनला तुम्ही टच करा मित्रांनो. तुमच्या एक लाईकमुळे माझ्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर होतो मित्रांनो, खूप सारा. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देतो व कसं आहे बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. चला मग आता बघू शेतकऱ्यांच्या बैलजोड्या दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. बघा मित्रांनो, बाजार आता भरायला सुरुवात झालेली आहे. चोपड्याच्या बैल बाजार मी दाखवतोय तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून बघू शकता तुम्ही. संपूर्ण जोड्यांची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून कव्हर करून दाखवणार मित्रांनो. बघा, जर शेतकरी झाले तर शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. छोटे मोठे जे काही व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता इकडे समाधान दादा धनगर वरती विष्णापूरचे छोटे व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडे नेहमी म्हणजे अशीच गॅरंटेड व खात्रीच्या बैलजोड्या येत असतात विक्रीसाठी. बघू शकता तुम्ही. मी तरी तुम्हाला बघा मित्रांनो, मागच्या वेळेला मी तुम्हाला पस्तीस हजार चाळीस हजार अशा कमी कमी रेंजच्या पण बैलजोड्या दाखवलेल्या होता. बघू शकता तुम्ही. आता इकडे बघा, इकडे बैलजोडे आहेत समाधान दादा धनगर यांच्या दावणीतील. बघू शकता तुम्ही. नमस्कार काका, काय किंमत वगैरे जोडीची? पंचेचाळीस हजार सांगायची किंमत आहे का? एकदम कमीत कमी रेटमध्ये. बघा मित्रांनो, छोटे शेतकरीला परवडेल अशा रेटची बैलजोडी मित्रांनो, फक्त पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. तर व्यवहारात काही कमी जास्त होईल काका? करून टाकू कमी जास्त, असं आहे का?
हा, दोन तीन हजार कमी करू.
गॅरंटी पूर्ण भेटेल का मार्ग्या बशा फिर्याची?
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी भेटेल असं आहे का? किती बैल आणले आज आपण?
हा,
किती बैल आणले विक्रीसाठी?
आठ.
आठ बैल आणले आहे का? असं आहे का? संपूर्ण खरेदी पहाड भागात असतात असं आहे का? हा सिंगल आहे का?
हा सिंगल त्याच्या जोडच्या तिकडे हा, व्यवहार चालू.
तिकडे आहे का? म्हणजे व्यवहार चालू आहे का? तर बघा मित्रांनो, तुम्हाला व्यवहार पाहिजे दाखवतो मी.
आता काय वादा गाडवेल समाधान
नाही, तसं नाही.
दिदा भाऊ तो हा हा बाबांना समाधान बोल जादा समाधान दो.
दिला का? असं आहे का? समाधान म्हणून त्यांच्या होता बैल. समाधान दादा. तर बघा मित्रांनो, समाधान दादा यांच्या दावणीतील बैलचा व्यवहार झाला. भाऊ नमस्कार, दिला का बैल वगैरे?
नमस्कार भाऊ. हा गोरा दिला भाऊ बाबांना.
सिंगल दिला का बाबाला? असं आहे का?
हो,
तर गॅरंटी काय दिली समाधान दादा?
आठ दिवसाची गॅरंटी बाबा, शुक्रवारी पैसे करून देणार आहे, काय वांधा नाही.
आठ असं आहे का? म्हणजे आठ दिवस बाबा हाकलतील. म्हणजे आज बेण्यामध्ये काय दिलंय मग बाबांनी?
हो, काहीच दिलं नाही, काहीच घेतलं नाही बाबाकडून.
म्हणजे आज डायरेक्ट बिना बेण्याच्या बैल देतोय आपण.
हो, नातेवाईक माणसं ते आपले.
आपले घर घरातल्या घरात दिलाय म्हणजे बैल वगैरे.
हो, घरातल्या घरात दिला भाई.
तर बाबा नाव काय आपलं, पूर्ण नाव सांगा.
धर्म ओंकार धनगर गाडवेल.
कुठले राहणार आहे? गाडवेलचे आहे का? तर व्यवहार वगैरे आवडलाय तुम्हाला समाधान दादा त्यांच्या?
हा, लबडी नाही, काहीच होवानी, काहीच होवानी, ते खलास जाई.
तर काही लबाडी वगैरे झाली व्यवहारामध्ये? लबाडीच नाही, आमने सामने म्हणजे व्यवहार वगैरे बरोबर. तर समाधान दादा दाताला कसा होता?
करदात होता, गावरान टेलार होता.
दाताला करदात होता का? गावरान ठेवला होता. जोड होते म्हणजे एक फोडून दिला बाबाला आपण.
हो,
तर बघा मित्रांनो, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला तसेच बाकीचे बैलजोड्या दाखवून देतो.
असं आहे का? हां हां. तर याची काय किंमत सांगताय दादा?
त्यांना तेवीस हजार सांगणार भाऊ.
तेवीस सांगताय का?
हा.
जसं म्हणजे जोड होती पूर्ण जोड पडून एक बाबाला दिलेला आहे.
दोघं भाऊ होते ते.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, याची तेवीस सांगताय का? व्यवहारात कमी जास्त होऊन गेल का?
मग दोन हजार दोन हजार कमी करू ना.
हजार दोन हजार व्यवहारामध्ये तुटत असता ही सांगायची किंमत आहे.
हो.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव तेवीस सत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याण्णव तेवीस सत्तर. तर मग शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असतील असे कमी कमी रेटच्या बैलजोड्या तर दादांना संपर्क करा तुम्ही. आता बघा इकडे बैलजोडी आहे.
सणावत पाणी भाऊ आई का ताना नाही हे सणावत हा तटला पाणी आहे आई आता नाही हे सणावत नाही पाणी
कसं होता भाऊ दाताला?
पोरवय का यास हा साधा रे भाऊ.
कसं होता दाताला? साधा आहे का? असं आहे का? बघा मित्रांनो, साधा ते. काय सांगताय किंमत याची?
त्याची बत्तीस सांगतो पाहिजे असती खुल्ला म्हणून बत्तीस सत्तर सांगितले असते.
कल्ला आहे म्हणून बत्तीस हजार सांगताय. सत्तर सांगितले असते, कमी जास्त होऊन जाईल का?
आपण जास्त जाईल.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल, सांगायची किंमत आहे बत्तीस हजार रुपये. बघू शकता तुम्ही संपूर्ण त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोड्या दाखवून देतो कव्हर करून. बघा तुम्ही आता इकडे एक जोडी शेतकरीची, ती पण तुम्हाला दाखवून देतो मी. भाऊ काय किंमत आहे या जोडीची? समाधान मोहन त्यांची आहे का? भाऊ काय किंमत होती हिची पण?
त्यांचे पन्नास सांगतोय.
हां हां, काही व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होऊन जाईल का?
मग शंभर टक्का. हो,
तर बघा मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. गॅरंटी भेटेल समाधान भाऊ?
फुल गॅरंटी चार दिवसाची.
असं आहे का? आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
ठीक आहे. तर मित्रांनो बघा तुम्ही, छोटे व्यापारी वरती विष्णापूरचे समाधान बोधनकर. कधी तुम्हाला जर बैलजोड्या लागल्या खरेदी करण्या करायचे असतील तर समाधान भाऊंना तुम्ही संपर्क करा. आडे दिवस जर आपल्याकडे शेतकरी आले तर बैल असता आपल्याकडे घरी?
शेतात आपल्या घरी राहता बैल, काय टेन्शन नाही.
घरी असता का?
घरी चार बैल सहा बैल राहता आपल्याकडे नेहमी.
असं आहे का? तर मित्रांनो जर तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर समाधान भाऊंना संपर्क करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. आता इकडे बघा, ही एक जोडी आहे, आपली आहे का? असं आहे का? चालू आहे कामाला?
हो, संपूर्ण
संपूर्ण कामाला चालू आहे का? दात दाखवा बरं हिचे भाऊ.
घे बा.
तर बघा मित्रांनो, दात बघून घेऊ जोडीचे. आपले जिबू सेठ व आपले सोपान दादा यांची जोडी आहे मित्रांनो.
दादाला करतात.
असं आहे का? काय किंमत वगैरे सांगितली का नाही बरे अजून?
यांचे सांगायचे फक्त पासष्ट हजार.
सांगायचे पासष्ट हजार आहे का? पंचावन्नला देऊन टाकू फायनल. तर बघा मित्रांनो, पासष्ट सांगायची, फायनल पन्नास हजार रुपयामध्ये जोडी देऊन टाकतील. गॅरंटी पूर्ण भेटेल मार्के बशीची, संपूर्ण गॅरंटी भेटेल.
संपूर्ण गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, जोडी बघा तुम्ही, कमी कमी रेटच्या बैलजोड्या दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून.
मामा चांगलं नाही.
हा कसा होता जिबू सेट दाताला?
फक्त बावीस हजार सांगतोय आपण.
बावीस सांगताय का? मागितला कोणी शेतकरीने?
आपल्याला अठरा हजार रुपयामध्ये देऊन टाकायचे.
असं आहे का? मागितला कोणी शेतकरीने?
हो, मागताय सतरा हजार.
सतरा हजारला मागताय. तर बघा मित्रांनो, आता इकडे व्यवहार वगैरे चालू आहे.
तू बेना ते जाऊ.
अरे दे ना बाबा,
अरे युट्यूब वाला पण ना बेना द्या ना.
काय दुसऱ्या चेहरा ना देतच नाही.
उतर खाले. खाले तर उतर.
अरे जात लेखी है ओली गाव मग एक बी द्या असं.
उतर खाले, जाऊ बेना. आता एक कणमा काढल्या कुठे बा.
या बैलचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
आज या बैल बदला काही भेटाव नाही.
ते तर गई गई तेच शब्द बोल तुझा.
नाही, मी पाच बोलेले.
मी जेव्हा नाही
बर
हो, त्या दादांचा एकवीसशे सांगतात,
मामाले
बर
व्यवहार करले. अहो पंचवीसशे ठोकले व्यवहार. जाऊ द्या,
मी तेच बोल रहा का गडी गडी
तीन हजार
जाऊ द्या, जाऊ दे, वागणार माणूस.
गडी गडी ते तेच बोल रहा का मी दुवार ना देवानी मामा.
जांदे बांधा भाऊ.
जाऊ दे, थोडा होणार कारण का मी पास होता आणि आता नको कुठं.
मध्ये म्हणे पैसा म्हणे
तुम्ही काही सांग नका, आम्ही गावना जे आमले कोणच बोला काम नाही दोन लोकच ना
काव नाही यावर यावर तीन चावी तीन द्या.
हो, एक मिनिट आवर त्याला.
आमले बस माहिती आहे.
आता एक काम करतो, पाचशे रुपया मागितून ते घेऊन दोन हजार पंधरा दिन मागा ते.
बोला दिवस आता
निजामदा मन वीस हजार रुपये सांगा, निजामदा साडे सतरा सतरा हजार रुपये सांगा.
काय जरा दाढी आहे मग तुम्ही.
हा
सांगेल मी बोललो कसं आहे सांगितले.
हा पण मग
हा नाही असं.
तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवून देतो, तोपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघू शकता तुम्ही. इकडे बघा, या साईडला जोड्या वगैरे बांधलेल्या आहे मित्रांनो. व्या शेतकऱ्यांच्या जोड्या बघू शकता तुम्ही. आता बघू शकता जोड्या चांगल्या आलेल्या आहे मित्रांनो. मी तुम्हाला जे म्हणजे कमीत कमी रेटच्या जोड्या आहे त्या कव्हर करून दाखवून देतो तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा, तर बघा मित्रांनो, आपले आंबाड्याचे छोटेसे व्यापारी आहे भागवत दादा म्हणून, त्यांची बैलजोडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. कशी भागवत दादा दाताला? दाताला करतात आहे का? बघा शेतकरी मित्रांनो, जोडी पण चांगली आहे. श छोटेसे व्यापारी यांच्याकडे नेहमी म्हणजे बाजारामध्ये एक दोन एक दोन बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. तर काय किंमत सांगताय दादा याची?
यांची पासष्ट हजार सांग.
पासष्ट सांगताय का? गॅरंटी भेटेल मार्क्या पैशाची?
फुल गॅरंटी, दोन दिवस आखले पैसे.
फुल गॅरंटी, दोन तीन दिवस बैलजोडी हाकलून पैसे. तर आपला मोबाईल नंबर सांगा बरं भागवत दादा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न
अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न
नऊ सतरा एक्केचाळीस.
नऊ सतरा एक्केचाळीस. तर शेतकरी बांधवांनो, जर खरेदी करायची असेल तर किंमत वगैरे सांगितलेली आहे किती? पंच्याहत्तर का पासष्ट हजार रुपये किंमत सांगितलेली आहे मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. जोडी बघा तुम्ही, खरेदीसाठी त्यांचे संपर्क करा तुम्ही. असेच गॅरंटेड व खात्रीच्या बैलजोड्या त्यांच्यासाठी विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो. आता बघा इकडे हा एक सिंगल दिसतोय नवरदेव, याची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. काय किंमत दादा या जोडीची, याची सिंगलची?
हा पस्तीस हजार.
पस्तीस हजार का? कसं आहे दाताला वगैरे? हा दाताला करतात आहे का? गॅरंटी भेटेल का याची पूर्ण?
पुरी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी भेटेल. तर आपलं नाव काय आहे?
विजू
मोबाईल नंबर आहे का?
नाही.
नाही आहे का? तर शेतकरी बांधवांनो, विजू बुकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ शकत नाही. खरेदी करण्यासाठी तुम्ही मार्केटमध्ये या वा सिंगल बैल खरेदी करून घेऊ शकता मित्रांनो तुम्ही. आता बघा तुम्ही इकडे हा लेंडी जातीची पण बैलजोडी दिसते, या जोडीची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण बघू शकता तुम्ही.
बघा जोडी बघा शेतकरी बांधवांनो, आपलं सुरती लेंडी. भाऊ सुरती लेंडी जातीची बैलजोडी काही असं आहे का? काय किंमत आहे भाऊ याची?
पैसा हजार.
पासष्ट हजार आहे का? संपूर्ण शेती कामाला चालू आहे का? हा, दाताला कशी होती जोडी वगैरे?
दातों पूरे हो जाए.
दातला पूर्ण झाली का?
ये हो जाए पूरा.
असं आहे का? काय किंमत सांगताय मग?
पैंसठ.
पैसष्ट हजार बोल रे. मोबाईल नंबर आहे का आपले?
मोबाईल नंबर ये बता गया.
ऐसा आहे का? उनका ही आहे क्या?
वो भी पहला.
ऐसा आहे, ठीक आहे. मित्रांनो त्या बैलची जी किंमत सांगितली पस्तीस, त्यांच्याच मोबाईल नंबर घेऊन तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तर बघा इकडे बऱ्याचशा बैलजोडी आले, मी तुम्हाला ते पण कव्हर करून दाखवून देतो. आता या जोडीची पण माहिती घेऊ आपण. जोडी बघा तुम्ही, ही जोडी बघा शेतकरी बांधवांनो तुम्ही, जोडी पण चांगली आहे. कशी भाऊ दाताला ही जोडी?
पुरे झाले.
दाताला पूर्ण झाली का दादा?
हो.
असं आहे का? चालू आहे कामाला?
मग
असं आहे का? आऊ तो कर बैलगाडीची गॅरंटी भेटेल.
सर्व आहे, सर्व सर्व शेतकरी.
आपण शेतकरी आहे का व्यापारी आहे? शेतकरी आहे का कुठले राहणार आहे?
सुंदरगडी. सुंदरगडी.
सुंदरगडी चोपड्याचे का राहणार आहे आपण प्रॉपर? तर बघा मित्रांनो शेतकरीची जोडी आहे, संपूर्ण शेती कामाला चालू आहे. म्हणे काय किंमत सांगताय? आणि पंच्याऐंशी हजार सांगताय.
पंच्याऐंशी.
कोणी मागितली का दादा मार्केटमध्ये?
हो, मागितली.
कितीपर्यंत मागताय तरी बी?
पंचावन्न.
पंचावन्न हजारला मागितली आहे. तर आपली अपेक्षा काय आहे तरी बी कितीपर्यंत द्यायची फायनल? साठ हजारपर्यंत द्यायची आहे. आपला मोबाईल नंबर काय आहे?
पंचा शहा शहाण्णव शहाण्णव झिरो चार त्रेसष्ट शहात्तर बहात्तर.
शहाण्णव झिरो चार त्रेसष्ट शहात्तर बासष्ट. आपलं नाव काय सांग?
बहात्तर बहात्तर.
बहात्तर. आपलं नाव काय आहे?
विनोद रमेश मराठे.
असं आहे का? तर मित्रांनो बघा तुम्ही चोपड्याचे शेतकरी आहे दादा ते. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर विनोद दादांना तुम्ही संपर्क करून ही बैलजोडी खरेदी करू शकता. साठ हजार रुपयाला फायनल द्यायची आहे मित्रांनो. त्यांनी ती सांगायची किंमत होती पहिले अगोदरची. बघा तुम्ही मार्केटमध्ये असेच चांगले चांगले जोडे आलेले आहे मित्रांनो विक्रीसाठी. तरी मी तुम्हाला ह्या साईडच्या बार बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवून देतो कव्हर करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हा व्हिडिओ लॉंग व्हिडिओ बनवतो मित्रांनो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा तुम्ही, मी तुम्हाला आज स्पेशल म्हणजे छोटे शेतकऱ्यांच्या व छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या जोड्या दाखवतो मित्रांनो. प्रॉपर दावांचा कुठलाही व्हिडिओ दाखवत नाही मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा तुम्ही. दादा नमस्कार, कशी दाताला वगैरे जोडी?
नमस्कार दादा. करता दादा.
दाताला करदात आहे का? शेती कामाला संपूर्ण चालू आहे का जोडी वगैरे?
हो हो, शेती खाली चालेल दादा.
संपूर्ण चालू आहे.
दाबून
तर गॅरंटी काय आपल्या जोडीची?
संपूर्ण गॅरंटी आहे दादा.
मारक्या बशा पिऱ्याची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
संपूर्ण गॅरंटी आहे.
तर दादा आपली जोडीची किंमत कशी आहे?
जोडीची किंमत पंच्याऐंशी हजार सांगतोय दादा.
पंच्याऐंशी हजार सांगताय. शेतकरी आल्यावर व्यवहारात काही कमी जास्त होऊन जाईल असं आहे का?
हो हो, होऊन जाईल दादा.
तर आपली अपेक्षा काय फायनल कितीपर्यंत द्यायची जोडी वगैरे?
काय पंच्याऐंशी सांगतो, ऐंशी देऊन टाकेल दादा.
ऐंशी हजारला फायनल देऊन टाकू. मित्रांनो बघा तुम्ही शेतकरीची जोडी आहे. आपलं नाव काय पूर्ण?
राहुल किरण पारधी.
पारधी का आपण? तर आपला मोबाईल नंबर सांगा बरं दादा.
शहाण्णव सदतीस तेवीस नव्वद झिरो पाच.
शहाण्णव सदोतीस तेवीस नव्वद झिरो पाच. आपल्याकडे म्हणजे व्यापार आहे का आपला का शेतकरी?
नाही, व्यापार नाही दादा, शेत.
हा असं आहे का? आपली घरची जोडी होती. ठीक आहे. तर मित्रांनो श्यामदादांना तुम्ही संपर्क करून ही बैलजोडी खरेदी करू शकता. मार्क्या भाषाचे संपूर्ण गॅरंटी दिलेली श्यामदादा त्यांनी. जोडी बघा तुम्ही, जोडीची संपूर्ण गॅरंटी मिळेल. खरेदीसाठी त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. आता बघा तुम्ही इकडे पण शेतकरीची जोडी दिसते. भाऊ नमस्कार, कशी आहे दाताला जोडी वगैरे आपली?
दाताला करदात आहे का? गॅरंटी कशी आहे आपली जोडीची?
गॅरंटी फुल आहे.
फुल गॅरंटी भेटेल. बैलगाडाला पूर्ण चालू आहे एकदम क्लिअर. आवतो कर्जी पूर्ण फुल गॅरंटी भेटेल असं आहे का? अं, कुठले आपण राहणार आहे?
केळी डेपो.
हां, खेडू डेपूचे आहे का?
केळी डेपो.
तर किंमत काय सांगितली जोडीची? एक लाख तीस हजार सांगितली आहे का? काही व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल दादा, सांगायची किंमत आहे. तर बघा मित्रांनो, काय नागोर आहे का वासरं? माळवी आहे का? असं आहे का? बघा मित्रांनो, माळवी बैल जोडी आहे. दादा त्यांनी एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. हाईट बघा जोडीची तुम्ही. जे म्हणजे बागायतदार असे मोठे शेतकरी असतील मित्रांनो, त्यांच्यासाठी एकदम चांगली जोडी आहे मित्रांनो. खरेदी जर करायची असेल तुम्हाला त्यांच्याशी तुम्ही संपर्क करून बैलजोडी खरेदी करू शकता. आणि जोडी घ्यायला परवडेल का नाही ते कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगितली दादा त्यांनी. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
ऐंशी दहा बेचाळीस डबल झिरो तेहतीस.
ऐंशी दहा बेचाळीस डबल झिरो तेहतीस. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर दादा नाव काय सांगितलं आपलं?
शुभम.
शुभम भाऊ का? तर मित्रांनो, शुभम दादांना तुम्ही संपर्क करून बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता इकडे बऱ्याच जोडी आलेले आहे बाकी शेतकरी व छोटे मोठे व्यापारींच्या, ते काही मी तुम्हाला दाखवत नाही, तरी मी तुम्हाला इकडे बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला बाकी बैलजोड्या कव्हर करून दाखवून देतो. तर बघा मित्रांनो, इकडे आपले प्रॉपरचे व्यापारी आहे, त्यांच्या दावणीला आज बैल कमी आहे म्हणून मी तुम्हाला दावणीतील मी पूर्ण एकदम स्पेशल व्हिडिओ काय दाखवत नाही आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती कव्हर करून दाखवून देतो. बबलू सेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
कशी दाताला आहे जोडी वगैरे?
दादाला करतात हे
दाताला करदात आहे का? तर गॅरंटी कशी असेल आपल्याकडे?
गॅरंटी दोन दिन आकलून पैसे.
दोन दिवस आकलून पैसे, मारक्या बशा पिर्याची पूर्ण गॅरंटी भेटेल.
पूर्ण गॅरंटी.
तर बबलू सेठ काय किंमत सांगताय जोडीची?
यांचे फक्त पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार सांगायला आहे.
हा, होऊन जाईल.
काही व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल कमी जास्त. तर आज आपल्याकडे किती बैल आहे बबलू सेठ?
आपल्याकडे सहा बैल आहे बाबा.
सहा बैल आहे. अं, बघा मित्रांनो, आपले बापू सेठ पारधी म्हणून व्यापारी आहे, प्रॉपरचे दावण असते त्यांची चोपड्या तालुक्यात आणि गॅरंटेड बैल विक्रीसाठी अवेलेबल असतात त्यांच्याकडे. ही जोडी का बबलू सेठ का हा सिंगल आहे?
हा सिंगल आहे, हा बी सिंगल आहे, ती जोड.
असं आहे का? तर हा सिंगलचे काय बबलू सेठ सांगायला?
याच्याला एक आहे,
एक्कावन्न हजार सांगायला आहे. अं, याचे बबलू सेठ
त्याच्यावाले एक्केचाळीस.
एक्केचाळीस सांगायची आहे. तर व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, गॅरंटी संपूर्ण भेटेल मार्के बशाची.
हो, होऊन संपूर्ण गॅरंटी.
ही जोडची आपण घेतलेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल त्यांचा मोबाईल नंबर आहे ऐंशी ऐंशी पंधरा अडुसष्ट पस्तीस. या मोबाईल नंबरवरती तुम्ही संपर्क करून मित्रांनो बैलजोडी खरेदी करू शकता. बघा तुम्ही त्यांच्या दावणीला बैलजोड्या कमी आहे मित्रांनो, त्यामुळे मी त्यांच्या प्रॉपरच्या एक स्पेशल व्हिडिओ काही बनवलेला नाही आहे. खरेदी जर करायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून बैलजोडी खरेदी करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.